श्री बाबासाहेब कवाद सेवाभावी संस्था संचलित न्यू इंग्लिश मीडियम स्कूल, पठारवाडी, निघोज, तालुका पारनेर येथे शिक्षक दिन उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी शिक्षक दिनाबद्दल महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष दत्ता गाडगे सर, ज्येष्ठ पत्रकार मुकुंदराव निघोजकर, राज्य पत्रकार संघाचे पारनेर तालुका उपसचिव सोमनाथ गोपाळे आदी पत्रकारांच्या वतीने सर्व शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी बाबासाहेब कवाद निघोज नागरी पतसंस्थेचे चेअरमन व सेवाभावी संस्थेचे सचिव वसंत कवाद सर, न्यू इंग्लिश मीडियम स्कूलचे प्रिन्सिपल सेल्वादोर अंतोन डायसा सर, बाबासाहेब कवाद सेवाभावी संस्थेच्या संचालिका संगीता कवाद, पर्यवेक्षक मोनिका डायस आदींसह शिक्षक वृंद व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व पत्रकारांचाही संस्थेच्या वतीने सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक मचिंद्र बेलोटे सर यांनी केले, तर आभार राजश्री वारे मॅडम यांनी मानले. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे अहमदनगर जिल्हाध्यक्ष दत्ता गाडगे सर यांनी सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना काय म्हणालेत प्राचार्य डायस सर, याच बातमीचे काही दृश्य पाठवले आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी.
कवाद सेवाभावी संस्था निघोज न्यू इंग्लिश स्कूल या स्कूलमध्ये आज शिक्षक दिनानिमित्त आपण सर्व शिक्षक या ठिकाणी उपस्थित झालात, सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित झालेत. त्याबद्दल प्रथमतः सर्व शिक्षक यांना मी आज शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस, त्याचप्रमाणे ते एक आद्य शिक्षक होते आणि राष्ट्रपती पण होते. अशा एका शिक्षकाचा जन्मदिवस म्हणून आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. आणि आजचा जो दिवस आहे संपूर्ण हिंदुस्थानमध्ये शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या शाळेमध्ये अनेक गुणवंत शिक्षक या ठिकाणी आहेत. आपले प्राचार्य असतील, सर्व शिक्षक असतील, आपण वर्षभर अतिशय चांगलं काम करताय. या ठिकाणी विद्यार्थ्यांना विद्यादानाचं काम करताय. आपला विद्यार्थी एक मातीचा गोळा असतो, त्याला घडवण्याचं काम आपण करत असतो. जसा कुंभार मातीचा गोळा घडवण्याचं काम करतो, त्याप्रमाणे या मुलाला आकार देण्याचं काम निश्चितपणे आपण करत असतो. त्याला ज्ञानदान करण्याचं काम आपण करतो. शरीर, मन आणि बुद्धी यांचा विकास म्हणजे शिक्षण आहे. शिक्षणाचा हा खरा अर्थ असतो. आपण शिकलं म्हणजे आपल्याला जॉब लागला पाहिजे यासाठी आपण शिकत नाही. आपलं शिक्षण जे असतं व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी आपलं शिक्षण असतं आणि ते सुधारवण्याचं काम आणि सुधारण्याचं काम या दोन्ही प्रक्रिया एकाच वेळेस आपण सर्व शिक्षक मंडळ या ठिकाणी करत असतात. आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थी असतील त्यांना या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं नॉलेज देण्याचं काम करताय. सर्व विषयाचे शिक्षक या ठिकाणी आहेत. मग गणित असेल, विज्ञान असेल, सायन्स, तुमच्या इतर विषय असतील, मराठी, हिंदी, इंग्रजी, सर्व विषयांचे शिक्षक या ठिकाणी आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचं ज्ञानदानाचं काम ते करतात. त्याचप्रमाणे आर्टमध्ये मग कला शिक्षक असेल एखादा, अं, तुमचं आर्ट टीचर असतील किंवा कॉम्प्युटरचे शिक्षक असतील, म्हणजे सर्व प्रकारचं शिक्षण आज या संस्थेच्या माध्यमातून दिलं जाते. आदरणीय वसंत कवाद सर असतील किंवा कळसकर साहेब असतील, ही सर्व मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीचे पद्धतीने या ठिकाणी मेहनत घेतात आणि ही संस्था मोठी करण्याचं काम निश्चितपणे बाबासाहेब कवाद यांच्या मार्गदर्शनाखाली त्या काळापासून अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. त्यांचा वसा आणि वारसा टिकून ठेवण्याचं काम निश्चितपणे वसंत कवाद सर असतील, आपले प्राचार्य असतील, कळसकर साहेब असतील आणि सर्व शिक्षक मंडळी यांनी अतिशय
Today, on the occasion of Teachers' Day, we have got gathered over here. On behalf of Sri Baba Shri Kawad Seva Sanstha New English Medium School, I wish you all teachers a happy Teachers' Day. So you are the nation builders, and this pride you should just carry along with you for a long time. And you have to got see that basically that each and every students goes to long milestones. They have to quite go for a long time for this. So once again, I wish you all a happy Teachers' Day. Thank you.
So good afternoon, everyone. Today is the fifth September, and we know that today day is celebrated as a Teacher's Day. And it, this day is celebrated as a Teacher's Day as the birth anniversary of Doctor Sarvepalli Radhakrishnan. And on this auspicious day, we have with us some famous popular reporters of Parner Taluka. In that, among that, we have with us Doctor Uh, Honorable uh, Datta Gadge sir, Honorable uh, Mukund Nigojkar sir, and Advocate Rajesh Gop- uh, Gopale sir, Somnath Gopale sir. So we really uh, feel very uh, happy and, and very glad to with the presence of all these uh, reporters. And on the behalf of Sri Babasaheb Kawad Gram Vikas Sevabhavi Sanstha and the New English Medium School, let's we will felicitate and welcome to all these reporters with love and affection.
सर्वप्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणून आपण शिक्षक दिन सर्वजण मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा करतो. आज शिक्षकांचे वाढते महत्त्व लक्षात घेऊन महाराष्ट्र राज्याचे पत्रकार माननीय श्री दत्ता गाडगे सर, जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, त्याचप्रमाणे माननीय श्री मुकुंद निघोजकर, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, त्याचप्रमाणे सोमनाथ मच्छिंद्र गोपाळे, सहसचिव महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ पारनेर, संपादक रोखठोक संत पंढरी यांनी न्यू इंग्लिश मीडियम स्कूलला भेट देऊन सर्व शिक्षकांचा मान आणि सन्मान केला. त्यामुळे श्री बाबासाहेब कवाद सेवाभावी संस्थेच्या न्यू इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे त्यांचे हार्दिक असे आभार.